बहिणीच्या मुलाचं लग्न तीन दिवसावर येऊन ठेपलंय. आज बांगड्या, घाणा, हळद आणि सगळ्यात महत्त्वाचं सांजुऱ्याच्या पुऱ्या बनवायच्या होत्या. आणि हल्ली सगळेच आता अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवतात, ते सुद्धा व्हिडिओ आम्ही बनवलेत आज. तर चला मंडळी, आमच्या नगर जिल्ह्यातील लग्न प्रथा परंपरा कशा पद्धतीच्या असतात व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसणार आहे. सकाळीच आवरलं आणि बहिणीच्या मळ्यात आली. दोन दिवसापूर्वीच मंडप लाइटिंग केलेली आहे. लग्न म्हणलं की घरात किती प्रसन्न वाटतं ना, किती आनंदाचा क्षण असतो हा. आणि छान असं डेकोरेशन पण केलेलं आहे. सगळीकडे नजर मारली आणि मी पण पुऱ्या करायला जाऊन बसले. किती सुंदर डेकोरेशन केलं, त्याची तयारी पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या नगर जिल्ह्यात ठराविक ठिकाणी सांजुऱ्याच्या पुऱ्याला फार महत्त्व आहे बरं का. पुऱ्या लाटायला आलेल्या पाहुण्या रावळ्यातल्या बायकांच्या भावकीतल्या सुना अशा पाया पडतात आणि आजही ती परंपरा जपलेली आहे. बांगड्यावाला येऊन बसला होता सकाळी. बऱ्याच पुऱ्या लाटून झाल्यामुळे आता तळायचं काम सुरू होणार होतं. नवरदेवाच्या चुलतीने लगेच कढई ठेवली भो, एवढं मोठं तेल ओतलं, लगेच कुरड्या तळ्या, इथं पिठाचा गणपती करून ठेवलाय. भावकीतल्या जवळपासच्या चार सहा चार सहा बायका येऊन पुऱ्या लाटून जायच्या, जाताना बांगड्या भरून जायच्या. आणि सांजुऱ्याची पुरी कोणाला कोणाला माहिती कमेंट्स करा बरं का. संपूर्ण एक दिवस कार्यक्रम चालतो बुवा. परिवार जर मोठा असेल ना तर मग माणसांची पण कमी नसती. आणि असा परिवार माझ्या तीनही बहिणींना लाभलेला आहे. लग्न कार्य म्हणलं ना एकमेकांसाठी तुटून पडते ही लोक. मी गेल्यानंतर आई आली. आई आणि बहिणीची मोठी जाऊबाई बसल्या गप्पा मारत. मामाचा मुलगा आलेला होता. इथं नवरदेवाची आत्या, चुलती, बहिणी पुऱ्या तळायला बसल्या होत्या. मी फक्त उंडे भरले आणि इकडं बांगड्या ज्यांनी ज्यांनी भरल्या त्यांचे नावं टिपायला येऊन बसले. इथं नवरदेवाच्या भाऊजांचं हळदीचं डेकोरेशन चालू. हो, झेंडावंदन झालं ना, आज काकाची हळद दळायची. आमचा नवरदेव लगेच व्हिडिओ काढायला लागला भाऊ. तेवढ्यात आमच्या नवरदेवाच्या दोन्ही आत्या येऊन बसल्या आणि नवरदेवाची बहीण आली, तिला पण आत्यालाच दिलेलं आहे बरं का. बघा आमच्या आईच्या लगेच भाची सोनासंग गप्पा सुरू झाल्या. नवरदेवाच्या आत्या बहिणी बांगड्या भरल्या आणि लगेच इथं डेकोरेशन पशी येऊन बसल्या. दोघी आत्या इथे येऊन बसल्या आणि स्वभावाने पण लय गोड आहे बरं का या दोघी पण. आता नाताचं लग्न आहे म्हणल्यावर आईनं पण बांगड्या, मामाची मुलगा असून दोघे आलेले होते. मग मामाच्या मुलाची चेष्टा केली, म्हणलं अरे भर ना बांगड्या, मी देते पैसे. तेवढ्यात नवरदेवाच्या आत्या आली.
आणा आणा इकडं इकडं आणा, कुरडाया फुसका बार आणलाय नवरदेवाच्या मामाने. काय उचललं म्हणे कुरडाया, चांगलं जड वजनदार उचलायचं ना काहीतरी.
सगळ्या पुऱ्या लाटून झाल्या आणि अगोदरच कुरड्या तळलेल्या होत्या. मग आता ही प्रथा मला पहिल्यांदाच कळली बरं का. त्या पुऱ्याबरोबर कुरडई पण खायची प्रथा आहे आमच्याकडं. नवरदेवाच्या भावजाईने असं काय भारी डेकोरेशन केलं ना, नवरदेव बघतच बसला. आणि आता हळद दळायची बरं का.
Mic testing, mic testing.
डेकोरेशनचे फोटोज काढायला जमाना म्हणून नवरदेवाने लगेच आमच्या कन्यारत्नाला बोलून घेतलं व अर्जंटमध्ये. आता हळद फोडू राहिल्यात बायका. तवर मुलीने व्हिडिओ बनवले. लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी व्हिडिओ बनवायचे होते, हळदीचे व्हिडिओ बनवायचे होते. माझे व्हिडिओ बनवायचं काम चालू होतं. तेवढ्यात बहिणीच्या सुना तिला येऊन बी लागल्या, म्हणल्या फोटो काढा फोटो काढा मावशी. आणि मग अशा पद्धतीचे खूप छान अशी व्हिडिओ बनवलेला आहे. हळद फोडून झाली तशी आता हळद दळायला चालू झाली. आणि हळदीचे पारंपरिक गाणे ऐकायचे का मंडळी? चला.
काय जाऊन बरोबर खाऊ जाऊ.
हळद दळूस तोवर आणि व्हिडिओ काढूस तोवर तर अंधार पण पडला. काही व्हिडिओ अंधारात पण काढले. बघा किती अंधार पडला. इतकं सुंदर मांडव, लाईटिंग किती भारी दिसतंय. अजूनही बांगड्या भरायचं काम चालूच आहे बरं का. भावकीतल्या सगळ्यांना बांगड्या भरल्यानंतर घरातल्या बायका बांगड्या भरतात, ही आमच्याकडे प्रथा आहे. दारातला मांडव आणि घराची लाईट, लग्न घराची एकदम शानच भो. दिवसभर व्हिडिओ काढून, धावपळ करून दमून गेलो होतो. आता म्हटलं चला आपल्या घरी. दुपारीच बारामतीच्या सुनबाईने सांगून ठेवलं होतं, मावशी मला पण एक डझन बांगड्या घ्या. बहिणीला बांगड्या भरायला पैसे दिले आणि आम्ही आमच्या घरी आलो.